नमस्कार, इतिहास माझ्या मातीचा या आपल्या चॅनलवरती मी सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आहे आपण श्री सिद्धेश्वर मंदिर या ठिकाणी. हे मंदिर बारामती तालुक्यातील एक प्राचीन असं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. सध्या श्रावण महिना चालू असल्यामुळे मंदिराच्या आसपास जे काय वास्तू आहेत किंवा मंदिरामध्ये जे काय रचना आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. तर मंदिरात आल्यानंतर हा जो आपल्याला परिसर दिसतोय हा पूर्ण परिसर झाडांनी सुशोभीकरण करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर समोर दिसते आपल्याला मंदिराचं कळस, त्याचबरोबर मंदिराचा सभामंडप आणि हा समोरचा नंदी मंडप दिसत आहे. त्याचबरोबर मंदिराच्या समोर अतिशय सुस्थितीत असणारा मंदिराच्या समोरचा जो काही नगारखाना आहे तो नगारखाना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर आतमध्ये गेलो तर जातानाच आपल्याला तुळशी वृंदावन चं दर्शन घेऊन आपण आतमध्ये प्रवेश करतो. हे दोन तुळशी वृंदावन आहेत. ओम नमः शिवाय. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करताना बाहेरच आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन होतं. आता या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे नंदी महाराजांची जर आपण मूर्ती पाहिली तर इतर मंदिरामध्ये कुठंच आपल्याला एवढी मूर्ती पाहायला मिळत नाही. इतकी भव्य अशी मूर्ती आहे. चार खांबावरती हा नंदी मंडप निर्माण करण्यात आलेला आहे. अतिशय नक्षीकाम केलेले खांब आपल्याला इथं पाहायला मिळतात. त्यानंतर आपण आतमध्ये गेलो तर श्रावण सोमवारचं महत्त्व म्हणजे या ठिकाणी श्रावण महिन्याच्या दररोज सर्परूपामध्ये येऊन शंकर महाराज दर्शन देत असतात. त्याचंच एक प्रतीक म्हणजे आपण जर इथं पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला सर्परूपामध्ये असणारे नंदी महाराज यांचं दर्शन होतं. हे आपण पाहतो इथं सर्परूपामध्ये असणारे नंदी महाराज यांचं दर्शन घेऊन त्यांना बेल फुल वाहून आपण आता आतमध्ये जाऊया.
या ठिकाणी आपण पाहतोय की सर्परूपामध्ये आलेले शंकर महाराज भाविकांनी हातात घेतलेत.
सोमनाथ सोमनाथ
सोमनाथ महाराज भाविकांनी हातात घेतलेत.
ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः.
काय नाही, शांत बस.
ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय.
लावा हात नाही काय.
हम्म. आतमध्ये प्रवेश करताना हे आतमध्ये जाण्यासाठीचं प्रवेशद्वार आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला क सोळा खांबावरती हे मंदिर पूर्ण उभं आहे. पूर्ण दगडी बांधकाम केलेलं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. मंदिराच्या प्रत्येक खांबावरती आपल्याला डिझाईन केलेली पाहायला मिळते. इथं मंदिराचा जीर्णोद्धार करून कलर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक खांबाला कलर देण्यात आलेला आहे. काही देवळे आहेत, देवळ्यामध्ये सुद्धा विशिष्ट देवांची स्थापना करण्यात आलेली आहे. आपण जर आणखीन एक वैशिष्ट्य जाणून घेतलं या सिद्धेश्वर मंदिरामधलं, तर इथं सभामंडपामध्ये अष्टभुजा देवीचं या ठिकाणी आपल्याला दगडामध्ये कोरलेले पाहायला मिळेल. जे जो शंकराच्या मंदिरामध्ये कुठेही घट बसत नाहीत, मात्र या मंदिरामध्ये एकमेव मंदिर आहे महाराष्ट्रामधलं की जिथं देवीचे घट बसवले जातात. असं एक अद्भुत वेगळेपण असणारं हे मंदिर आपण आज पाहत आहोत. आपण जर पाहिलं इथं समोर आपल्याला तर शंकर महादेवांची आपल्याला पिंड पाहायला गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये आपल्याला शंकरांची पिंड अशा प्रकारे पाहायला मिळते. ललाट ललाटबिंब आहे. पाहायला मिळेल. जी आपण जर इतर पिंडी पाहिली आणि ही पिंडी पाहिली तर ही पिंड अतिशय मोठी अशी आहे आणि बाकीच्या शंकराच्या मंदिरामध्ये आपल्याला खाली जावं लागतं, मात्र इथं खाली न जाता समोरच आपल्याला पिंडीचं दर्शन घडत असतं. दर्शन घेऊन आपण आता बाहेर जाऊया.
हे पहा, अशा प्रकारे या ठिकाणी आपण पूर्ण रचना पाहतोय. श्रावण सोमवार असल्यामुळे, श्रावण महिना चालू असल्यामुळे आणि आज गोकुळाष्टमी आहे, तर गोकुळाष्टमी निमित्त मंदिराच्या परिसरामध्ये अन्नदान सुद्धा चालू आहे, ते आपण पाहतोय. अन्नदान सुद्धा चालू आहे. आपण आता प्रसाद घेऊया आणि थोडा वेळ थांबून नंतर जाऊया. व्हिडिओ कसा वाटला सर्वांनी कमेंट करून पाठवा.